या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींना गुड न्यूज बघा, आदिती तटकरे ज्या मॅडम आहेत तर त्यांनी काय सांगितलेली आहे माहिती निकषांबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि या एक व्हिडिओला एक लाईक आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अतिशय नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघूया पुढे आता. दुसरीकडे विरोधकांकडून EVMवर बघा शंका उपस्थित केली जात असून लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये म्हणजे नियमांमध्ये बदल केला जाणार आहे असल्याचंही बोलले जात आहे. बघा, सोशल मीडियावर लाडकी बहीण योजनेच्या निकषांबाबत बदल करण्यासंदर्भात बघा लाडक्या बहिणींना आता सरकारने काय सांगितलेले आहे, काय योजना नवीन योजना आहे, तर बघूया. लोकप्रतिनिधी म्हणून या बाबतीत मी स्वतः जातीने ठेवून आहे, तरी याबाबत समाज माध्यमातून होणाऱ्या अपप्रचारांना कोणीही बळी पडू नये असे विनंतीपूर्वक आवाहनही आदिती तटकरे मॅडम यांनी केलेलं आहे. बघा, त्यामुळे संभ्रमात असलेल्या लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळाला असून सध्या तरी कुठल्याही निकषांबाबत म्हणजेच कोणत्याही नियमांमध्ये बदल करण्यात आलेला नाही आहे. तर जसं अगोदर होतं तसंच तुम्हाला नियम आहेत, तर तुम्ही हे लक्षात ठेवा. तर आदिती तटकरे मॅडम जे आहेत तर त्यांनी सांगितलेलं आहे लाडक्या बहिणींसाठी महिलांसाठी मोठी बातमी आहे. तर इथं विषय बघू शकता, माझी लाडकी बहीण योजनेबाबत उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून कार्यालयाकडे विचारणा होत आहे. तर या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तींमध्ये या योजनेच्या सद्यस्थितीमध्ये तुम्ही बघू शकता की या योजनेच्या सद्यस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारे बदल करण्यात आलेला नाही. बघा, तर या अशा पद्धतीने इथं त्यांनी वेगवेगळ्या कारणावरून माहिती दिली आहे. तर बघा, जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून वेगवेगळ्या स्तरावरून कार्यालयाकडे विचारणा करण्यात येत आहेत. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तींमध्ये योजनेच्या सद्यस्थितीत कोणताही बदल झालेला नाही. बघा, सद्यस्थितीत कोणताही बदल झालेला नाही आणि कोणत्याही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल की सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी जनतेच्या मनात कोणत्याही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपणास आपले स्तरावरून बघा अंगणवाडी सेविकांमार्फत तर त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. बघू शकता तुम्ही इथं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत कुठल्याही प्रकारे वेगवेगळी माहिती दिलेली आहे आणि जनतेच्या मनात तो गैरसमज झाल्याने या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकडून अशा पद्धतीने बघा निदर्शनास आलेले आहे त्यांना.
तर गैरसमज होऊ नये याकरता आपण आपल्या स्तरावरून अंगणवाडी सेविकांमार्फत जनतेची सद्यस्थिती लाभार्थी जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, जे बालविकास मंत्री आहेत अदिती तटकरे मॅडम यांनी पण माहिती दिलेली आहे. आणि ऑफिशियल तुम्ही इथं GR बघू शकता. प्रति इथं बालविकास मंत्री अधिकारी एकात्मिता बालविकास सेवा योजना यांच्याकडून बघा, विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. तर उपरणक तुम्हाला सांगितलेलं आहे की मी वेगवेगळ्या व्हिडिओद्वारे वेगवेगळ्या माहितीद्वारे सोशल मीडियावर काही काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, त्यामुळे तुम्ही त्यावर लक्ष ठेवू नका. लाडक्या बहीण योजनेमध्ये कोणत्याही प्रकारे बदल झालेला नाही किंवा कोणत्याही प्रकारे काही झालेलं नाही आहे. जे तुम्हाला आता 2100 रुपये हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे फक्त, हे लक्षात ठेवा. 2 ते 3 दिवसामध्ये तो हप्ता तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तर अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघू शकता बघा, अर्ज भरताना नजर चुकीने विलास भुतेकर यांचा आधार कार्ड अपलोड होत आहे. दरम्यान 5 डिसेंबर रोजी त्यांच्या खात्यांमध्ये जनतेने 7,500 रुपये जमा झाले होते. मात्र आज त्यांना प्रशासनाशी संपर्क साधून आलेले 7,500 रुपये महिला आणि बालकल्याण विभागाला परत केले आहेत. त्यामुळे भुतेकर यांनी सांगितलेले आहे, बघू शकता तुम्ही, अर्ज भरताना नजर चुकीने विलास भुतेकर यांचा आधार कार्ड अपलोड झाले आहे. तर अशा पद्धतीने बघा, या प्रशासनाशी संपर्क साधून आलेले 7,500 रुपये महिला आणि बालविकास विभागाला परत केले आहे. त्यामुळे भुतेकर यांना बघा अशा पद्धतीने तुम्ही माहिती तर बघू शकता. बहुतेक बहिणींना 7,500 7,500 7,500 रुपये असे आलेले आहेत. तर त्यांना आता कोणाचे जे पेंडिंग पैसे होते ते शुक्रवारपासून यायला सुरुवात झालेली आहे, शुक्रवारपासून. तर कोणाचे 1500 याप्रमाणे, कोणाचे 4,500, तर कोणाचे 7,500 अशा पद्धतीने बघा. आणि ज्यांचे ज्यांचे 1 रुपया पण त्यांना मिळालेला नव्हता त्यांना 9,600 रुपये आलेले आहेत. आणि ज्यांना ज्यांना मिळालेले आहेत तर त्यांना आता डिसेंबरचा जो हप्ता आहे तो तुमचा 2100 रुपये मिळणार आहे. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही कोणत्याही बातम्यांवर भरोसा ठेवू नका की लाडकी बहीण योजना बंद होणार आहे आणि त्यांना पैसे मिळणार नाहीत. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री जे आहेत श्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार, तर यांनी सांगितलेले आहे की महायुती सरकार जे आहे ते आमचे सरकार, आम्ही जे बोललो ते आम्ही करणारच. आणि महायुती सरकारने तुम्हाला मागे पण 5 हप्ते दिलेले आहेत आणि तुम्हाला अजून आता 2100 रुपये आम्ही खात्यामध्ये लवकरच जमा करणार आहोत. त्यामुळे तुम्ही विरोधकांकडून टीका होत आहे लाडकी बहीण योजनेमध्ये, त्यामुळे तुम्ही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका किंवा कोणतेही व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका.
तर त्यांनी सांगितलेले आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये नंबर वरून चालणारी योजना ठरलेली आहे आणि आतापर्यंत 5-5, 6-6 हप्ते बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर तुमचा 6वा आणि 7वा हप्ता जो आहे आणि डिसेंबरचे तुम्हाला आता 2100 रुपये मिळणार आहेत. तर ही मोठी बातमी आता सर्वांना चिंता पडलेली आहे लाडक्या बहिणींना की 2100 रुपये कधी येणार आहेत, काय येणार आहेत, किंवा ज्यांचे 1500 रुपये याप्रमाणे बाकीचे पैसे अडकलेले आहेत तर त्यांना आता शुक्रवारपासून सुरुवात झाली आहे पैसे यायला. तर ते म्हणताय की आमचे पैसे आता कधी येणार, तर सर्वांना हे पैसे आता टप्प्याटप्प्यानुसार येणार आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता करू नका. तर असे नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.